पण व्हिडिओ व्हायरल झाला. असं तुम्हाला वाटत नाही का कधी कधी स्क्रॉल करता करता का एक एक रील पाहता आणि त्याच्यापेक्षा यार असे तर मी बनवू शकतो, मी बनवू शकतो, याच्यात का नवल होतं, तर एवढे मिलियन्समध्ये व्ह्यूज आहे. हाव वाटते ना यार, ते कमवत आहे ना, आपणही कमवू, कमवायला पाहिजे. आणि बऱ्याचशा गोष्टी फक्त एवढंच नाही आहे मोठं, खूप संख्या बोलला आता का बोलतो असं बे, हे राहत ना, बोल ना बे, बोल ना बे, बोल ना बे, का अबे बोल ना बे, बोल ना बे.
मी ना काढत हॅलो गाईज,
हां बोल, हां काय म्हणतो, बोल ना बे, बोल ना बे, कवडू कशा बे, डिलीट नको करू.
मी तर बंद डिलीट करतो. केलीस मी नाही पुरी डिलीट केलं ना.
अशी गोष्ट आहे. स्वप्न खूप मोठं मोठं पाहिलं आहे यूट्यूब थ्रू करू. चिल्लर चिल्लर लोक फेमस होते है ना बे कवडू, है ना?
हो,
मग आपण काऊन नाही बनवू शकत
माहीत नाही आता.
है ना? माहीत नाही म्हणते. हां, मी कवडूसोबत बोलतो. मा म्हणणं असं आहे का साले नाही का अशा चिल्लर चिल्लर लोक काही बी करते, काही बी फालतूपणा करते, मस्त फेमस होते आणि मस्त पैसा कमवते.
आपण नाही कमवत, माहीत नाही आता,
काऊन असं, काऊन असं, काऊन असं? हां
माहीत नाही.
अरे यार तेच तर, म्हणून तर मला असं वाटलं का आपणही करावं, आपणही करावं.
पण आपल्याच्यानं होतच नाही ना.
अरे काऊन साला आपल्याच्यानं होत नाही, हेच मोठे प्रॉब्लेम आहे.
माहीत
करून तर पाहू, नाही होत, करून पाहू का नाही?
नाही हो,
पण करून पाहा लागते ना, करून पाह आहे का नाही?
करून पाहता लागतेस. ते चाललो सावलीत.
करून पाहत होतो पण साला जमलंच नाही.
ओय ओय ओय, चल तिथे सावलीत चल ना.
पण आता हा जी बोला. हां काऊन जी ऊन लागली ना इथंच ना इथंच अबे पोत्या
हो ना, चल चल. अरे यार ते तर मस्त झोप जागा आहे.
कुठं नाही. हां हां मग कवडू कवडू बापू नाही कवडू नाही, कवडू नाही, शौर्य नाव आहे शौर्य. हां शौर्य दादा का म्हणणं आहे आपलं? मग कसं कसं मग पाय आहे ना, मस्त त्यानं मोठे मोठे घरं बांधले, हां चांगले पैसा कमवते, मस्त गाड्या आहे त्याच्याजवळ, सर्वच आहे यार.
आता काही नाही. हो.
ते का करत आहे? शिकले तेवढे नाही, काही नाही, हलके आले, थोडेसे कॉमेडी रील्स बनवल्या, कोणता काही बनवलं तरी किती फेमस झाले आहे का नाही?
पाद मारली जोरदार.
आणि साला आपण शिकलोही नाही म्हणा तेवढं, पण तरी का करून राहिलो? काहीच नाही. का करू? 25 वर्षाचं वय झालं, का करून आता कंपनीत लागा लागा, वावरात जा लागा.
YouTube चालू तर करू, करून तर पाहू.
हो.
नाही जमन तर नाही जमन, नाही ना? का म्हणणं सांग आता तू लोकायला का म्हणशील? मी म्हणलो एवढं म्हणलं लोकायला, आणखी तू का म्हणशील? जाऊ दे, तुझं नाव सांगून दे बरं पूर्ण.
आणखी मी पॅन्टात हगून
शौर्य मुकेश मुके.
चांगला चांगला बोल श्रेया, चांगला बोल. आता आता बत्ती कशी सॉरी म्हणून दे पहिले.
आणखी मी शाळेमध्ये टॉप करीन आणि टीचरला पिढी वाटीन.
गुड गुड, अभ्यास कर. उद्या वाढदिवस आहे संकेत तुया, है ना? का म्हणणं आहे तुले लोकायले? आपण आपला वाढदिवसाचा व्लॉग थोडेसे व्हिडिओ बनवून टाकायचे का ग्रुपवर, याच्यावर, यूट्यूबवर?
माहिती आहे का तुषार दादा, मी मगाशी नाही काही बहुत भारीवाला व्हिडिओ पाहिला होता.
हां, थांब आता या माझ्या गुरुजीचं ऐकू द्या.
तुझ्यात ते असेच पोरं दाखवले होते, असेच खेळत होते, त्याचं असंच फालतू धंदे करताना दाखवले होते.
हां, पण व्हिडिओ व्हायरल झाला. असं तुम्हाला वाटत नाही का कधी कधी स्क्रॉल करता करता का एक एक रील पाहता ना, त्याच्यापेक्षा यार असे तर मी बनवू शकतो, मी बनवू शकतो, याच्यात का नवल होतं?
आपण तर बनवू शकतो.
तर एवढे मिलियन्समध्ये व्ह्यूज आहे, हाव वाटते ना यार. ते गंमत आहे ना, आपणही कमवू, कमवायला पाहिजे. आणि बऱ्याचशा गोष्टी फक्त एवढंच नाही आहे मोठं, खूप सारं सुरुवात करायची आहे, फक्त सुरुवात करायची आहे.
त्याला हायलाइट करतो.
कोणाला?
होय, त्याला घे, तो काहीतरी म्हणतो बिचारा व्हिडिओ ते आज बाय वेटची कोशिश करू राहिला तो.
कवडूला? हे मग का झालं रे? काहीच नाही का? ठीक. शुरुआत है बाबू, शुरुआत है ना रे कवड़ू? अपन बनाएंगे, अपन भी बनाएंगे और अपन भी फेमस होंगे यार. फेमस व्हायचा वाट पाहत होतो मी, माहिती आहे का? सुरुवातीला फेमस व्हायचं नव्हतं,
हा चौका आहे,
बनवू शकलो असतो पहिले मी. अभी बनाएंगे थोडंसं, कारण अर्निंग, फॅमिली सिच्युएशन यार.
चौका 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 में लागून राहिला असेल ना.
अगं जाना का आपल्या झाडाचे फोटो काढ का, मस्त लागते ना बॉडी.
एक गोष्ट तर आहे की पैशाशिवाय कोणीच नाही बाई. फॅमिली भी पैसा पैसा मागती है, सब कुछ पैसा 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 पैसा. तेच आता काही नाही, स्किल्स आहे बट स्किल्सवर काम न करता जनरली फोकस करू की लवकरात लवकर अर्निंग, पहिली अर्निंग कशी स्टार्ट करता येईल, त्याच्यानंतर मग आपण काहीतरी एम पकडून चालू. त्याच्यासाठी बरेचसे आता यूट्यूब चॅनल्स वेगवेगळ्या टॉपिक्सवर, इंस्टाग्राम पेजेस वगैरे बनवू.
तर सांगायचं मागून स्टंप दिसते बा म्हणून.
फेमस नाही म्हणजे अर्निंग, फॉलोअर्स वगैरे वाढले पाहिजे, अर्निंग्स स्टार्ट झाली पाहिजे मिनिमम. आणि हा विचार फक्त माझा नाही आहे. जसं आता आम्ही गावात आहोत आणि हे छोटे मोठे मुलं आहे, तर यांचे भविष्य काही तेवढं काही खास आहे नाही, कारण शिक्षणाच्या बाबतीत हे सर्वच लोक आम्ही मागं आहोत. सेकंड, गावातले लोक असे म्हणते, तू गावातल्या लोक पोरांना घेऊन बिघडवत आहे, रिकामे राहत आहे तुम्ही, कोणीच काम नाही करत आहे, बाहेर जात नाही आहे गावाच्या. तर बाहेर जा
हो, आणि उद्या तुषार दादाचा हॅपी बर्थडे आहे, त्याला विश करून त्याचं स्वागत करूया आणि केक कापूया.
विश करून नाही का खेळाले पाहिजे.
तर गोष्ट बापरे काऊन हाय मस्त दिसते आत्ता.
अजून केक अजून भाडी करूया.
कसा घसाटत गेला, डायरेक्ट पडला.
तर गोष्ट तेच आहे का ऑप्शन. तर म्हणून नाही का विचार असा आहे की स्वतःही कमवायचं, सर्वांना मिळून घेऊन कमवायचा आणि जे जे पोरं साथ देईन तो अर्निंग वाटून घेऊ. आणि असं मला वाटतं की बाकीचे लोक जेव्हा व्हिडिओज बनवते, सर्व काही बनवते, तर मला असं वाटतं काहून अंदरून अशी फिलिंग येते मी त्यांच्यापेक्षा चांगलं बनवू शकतो, आम्ही चांगलं बनवू शकतो, आम्ही तसं करतो, आम्ही आमच्या गावाचा विकासाचा विचार करतो, त्याच्यासाठी छोटे मोठे कार्यक्रम आम्ही घेत असतो, त्याच्या आम्ही व्हिडिओ टाकू शकतो आणि सिरियसली खरंच चांगले कार्यक्रम घेतो. आम्ही शिवजयंती बनवतो मस्त, डीजे न लावता वैचारिक शिवजयंतीचा आमचा प्रयत्न राहते. एक त्या माध्यमातून गावातल्या लहान मुलांचं स्टेज डेअरिंग वगैरे आहे, ज्यांच्या सॉफ्ट स्किल्स आहे अंदर आहे, ते बाहेर काढण्याचा प्रयत्न असते. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं.
माझ्या दादा,
छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, त्यांच्यावर म्हणजे त्या आपले सॉरी नाही त्यांचे आपल्यावर उपकार किती आहे ते समजून सांगण्याचा आमचा प्रयत्न असते.
माझ्या दादा, माझ्या दादा,
तर एक सात्विक वृत्तीने, एक वैचारिक वृत्तीने आमचं असं थोडे थोडे छोटे मोठे कार्य आम्ही करत राहतो. तर त्या गोष्टी आम्ही यूट्यूबच्या थ्रू टाकू शकतो. म्हणजे आता कंटेंट नाही आहे तर ते तरी करायला लागेल.
माझ्या दादा,
आणि काय होऊ शकतं, मी कदाचित आम्ही जे जुने आम्ही कार्यक्रम केले आहेत त्यांचे व्हिडिओ टाकीन, बनवीन.
माझ्या दादा बाई, माझ्या दादा बाई,
कारण आणि खरंच आहे कंटेंट आमचं जबरदस्तच राहते, कारण वैचारिक एक खरंच आजूबाजूच्या गावातही असे पोरं भेटणार नाही जसे ज्या पद्धतीनं आम्ही करतो. आम्ही डीजेचे पैसे असूनसुद्धा डीजे न लावता ते पैसे
माझ्या दादा रे बाबा, माझ्या दादा बाई, माझ्या बाई, माझ्या
चांगल्या कार्यात खर्च करण्याची वृत्ती आमच्यात आहे. आता तेवढं काही जास्त बोलता येत नाही, तेवढी शुद्ध मराठी. आणि हो यार, शुद्ध मराठी बोलण्यापेक्षा आपल्याच गावठी या भाषेत बोललो, आपल्याच जशी वऱ्हाडी आहे विदर्भाची, त्या भाषेत बोललो तर कदाचित व्हायरल होईल.
मारू
चांगला आहे, कराडे मास्तर फेमस झाला आपल्या भाषेची शैली वापरून, आपली शैली. ठीक आहे, बोलता येईल ना.
चाला काय तू चालून घे.
तसे आता मी स्वतः बोलत आहो म्हणून या भाषेत बोलत आहो, जेव्हा पोरामध्ये व्हिडिओ बनवून तेव्हा आपण त्याच भाषेत बोलू.
खिशात का
एवढे मोठे व्हिडिओ बनवता तर याच्यामधलं असं काही नाही मी परफेक्ट काही विचार करून बोलत नाही आहे.
खिशात का?
असं याच्यामधलं जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे ते क्रॉप क्रॉप करू आम्ही आणि त्याचं पकडून व्हिडिओ बनवू. सो असंच काही आहे. आता किती मोठा व्हिडिओ बनते काम बनते ते मॅटर करत नाही, का बोलतो मी काही मॅटर करत नाही. मॅटर हे करते की एखादी जर चांगला टॉपिक सापडून गेले आणि एखादी शॉर्ट्स एक क्लिप भेटून गेली ना तर चांगलं होऊन जाईल. हा सातवा दिवस, 15 दिवसापर्यंत व्हिडिओ बनवू, पाहू, पर्याय नाही, काहीतरी करायला लागेल. आणि सर्वात सोपं मला रस्ता वाटते तोच एकच आहे की यूट्यूब. यूट्यूबशिवाय दुसरा रस्ता वाटत नाही आहे. आणि माझ्यासोबत मी माझ्या गावाचा म्हणजे माझ्या मित्रांचा सर्वांचा आमचा विकास होऊ शकतो. कुणालचा चांगला सपोर्ट आहे, पोरांचा सपोर्ट आहे. पोरं म्हणते हा माझा फोन नाही, हा माझ्या मित्राचा फोन आहे, माझा फोन बिघडला.
आणि ते स्वतः असे म्हणत होते की यार दादा, तू बनवत जा व्हिडिओ, आमचा फोन वापरत जा, आपण जेव्हा खेळतो तेव्हा तू व्हिडिओ बनव, आम्ही खेळतो मग, म्हणजे आमच्या फोनमध्ये बनव, तुम्हाला म्हणजे तुझ्याजवळ फोन नाही आता काही आहे नाही तर. मी माझ्या बहिणीचा लॅपटॉप वापरतो, पण तिलाही कधी कधी काम राहिलं तर द्यावं लागतं. सो गोष्ट अशी आहे, पर्याय नाही आहे, पण करत राहू, करत राहू, करत राहू. चल, thank you.